बाईकची मजा घ्या वेगळी असते, म्हणून ते बाईक काय आयलं तर बाईकने आम्हाला धोका दिला आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगते, यांची दुकानं 5ला बंद होतात. निराळाच आयटम आहे हे बाली. बाहेर कोण गंडवते, कोण हसते, कोण काय करते समजत नाही. पण हाय, गुड मॉर्निंग, कशा आहात सर्व? मी राजदीप घरत आणि ही मानसी घरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. बालीचा आमचा दुसरा दिवस आणि आज आम्ही स्वतःहून फिरणार आहोत. आता ब्रेकफास्ट करायला चाललोय आणि नंतर स्वतः बाईक घेऊ आम्ही आणि स्वतःहून फिरू. आणि 2-4 स्पॉट असे ठरवलेत आम्ही कुठं कुठं जायचं आहे. ते स्पॉट तुम्हाला दाखवतो. इंटरेस्टिंग व्लॉग असणार आहे, तर लास्टपर्यंत बघा. तर ब्रेकफास्ट करूया पहिले. चल, ब्रेकफास्ट एरिया आहे आमचा, रिसेप्शन आहे इकडं. लेट झाला आता आम्हाला, 11 वाजायला आलेत आणि आज आम्हाला भरपूर लेट झाला आहे. आणि हा पॉईंट हॉटेलचा भारी आहे, कसा वाटला? चला जाऊया आता. पहिले बाईक घ्यायची आहे सर्व. आता डॉक्युमेंट्स वगैरे करायला टाईम अजून, म्हणजे जवळजवळ आम्हाला निघायला 12 वाजतील. सर्व आता लेट लेट होईल. आणि तर सर्व 8 वाजायला आले का सर्व बंद होते. काल पण आम्ही बाईक घ्यायला गेलो होतो, पण काल ते सर्व 8लाच बंद होते. 8 8:30पर्यंत सर्व बंद दुकानं वगैरे. जेवलो पण नाही, डायरेक्ट बाईक बघायला गेलो. कसला काय काय नाही, बंद सगळा. चला जाऊया आता, बघूया. सर्व दाखवते तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतील आणि कसं काय आहे ते तिकडं. Good morning. Good morning. आणि इकडचे जे स्टाफ वगैरे आहेत आणि इकडचे लोक पण चांगले आहेत. म्हणजे जर आपण रस्ता क्रॉस करत असलो, चुकून ते गाडी आपली समोरून नेली तरी ते सॉरी वगैरे बोलतात. पण ती एअरपोर्टची लोकं काही निरालीच होती ना, आणि एअरपोर्टवर लोकच नव्हती. मेन म्हणजे तो विषय आहे, एअरपोर्टवर लोकच नव्हते आम्हाला सांगायला. हे बरं आहे. आम्ही बाईक रेंट करायला आलो आणि टाईम निघतच चाललाय. ते मामाला आम्ही बोललो मला एक दिवसासाठी बाईक पाहिजे. एक दिवसासाठी का? कारण का आम्ही उद्या नुसा पेनिडाला जाणार आहोत, तर उद्या अख्खे दिवस बाईक हॉटेलवरच राहील. तर काय 2 दिवस बाईक हायर करायला लागते, कंपल्सरी आहे. आणि 1 लाख एक दिवसाचे, 2 लाख म्हणजे डील वगैरे ठीक होती. आम्ही बोललो त्याला, बोलू उद्या आम्ही ना आहोत. आणि तो काय बोलते, परवा 11 वाजता तुमची बाईकचा रेंट संपल आणि जर 2 तासच्या जास्त बाईक राहिली बाहेर, म्हणजे जो टाईम दिलेला असतो त्याच्या 2 तास एक्स्ट्रा आली तर अख्ख्या दिवसाचा भाडा लागते. तर मी बोललो आम्ही द्वितीय दिवशी नाहीच आहोत, आपला 7 तारखेला संपते ना, 7 तारखेला आम्ही आहोतच ना, आम्ही नुसाला असू. तर बोलू तुम्ही प्लीज घ्याल काय बोलू आमच्या हॉटेलवरून. तर तो बोलते नाही आम्ही आलो नाही, आणि जर तुम्ही बाईक घेऊन जाता तर बाईक इथंच परत घेऊन या. तर असा प्रॉब्लेम झाला आमचा. बाईक पाहिजे एक दिवसासाठी, आम्ही घ्यायला तयार पण आहोत 2 दिवसासाठी, पण बाईक इथं घेऊन यायला आमची कोण नाही. आणि आता इथं टाईम निघत चाललाय आमचा.
आणि ऑनलाईन आम्ही चेक केल्या तर ऑनलाईन डे लाईटच बोलतात. डे लाईट म्हणजे कधी पण घेऊन जा, पण तर रात्री होण्याच्या आधी परत द्या त्यांना बाईक. आता करायचं काय, ही बाईक होती आपली. बाईकची मजा घ्या वेगळी असते, म्हणून ते बाईक त्या आईला तर बाईकने आम्हाला धोका दिला आहे. आणि टाईम निघत चाललाय, 12 वाजलेत, 11 वाजलेत. काय करू काय समजत नाही. आता सांगतो तुम्हाला थोडा मी विचार करतो. तर आता आला विषय खोल आणि आम्ही चाललो होतो परत हॉटेलवर. हॉटेलवाला रिक्वेस्ट करतो आम्हाला एक दिवसासाठी बाईक अरेंज करून दे, 2 लाख गेले तरी चालतील. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगते, यांची दुकानं 5ला बंद होतात. आता तुम्ही सांगा, आमची तिकडनं मला वाटते 3ची बोट आहे, जर ती इकडे 19-20 झाली आणि 5ला दुकान बंद केला तर मग परत 2 लाख गेल. मग घाई घाईत करून काय फायदा आहे, बरोबर ना? तर मग असा विषय आहे आणि टाइम निघून चाललाय. आणि आज पण आम्ही जर एका स्पॉट कट करायचा प्रयत्न केला आणि उबूद आहे थोडा लांब, 5च्या थोडा लेट आलो तर काय, शेवटी तीच कंडिशन आहे. निघालाच आयटम आहे हे बाली. टीटा आलो चचा अली टीटा अरे <laughs> काय रे. हॉटेलवर चाललो होतो आणि मध्येच आम्हाला टॅक्सी भेटली. 1-2 टॅक्सी सोडल्या आम्ही. हॉटेलपर्यंत चाललो होतो आणि काल आम्ही जस्ट विचारला होता का आम्हाला तो इंडियन रेस्टॉरंट आहे तिकडे आम्हाला जायचं आहे हॉटेलवाल्याला, तर तो बोला मिनिमम 3.5 लाख लागतील, म्हणजे 3.5 लाख लागतील बोललेला. तर आम्ही तेच विचार केला हॉटेलवर जाऊन, आणि तो बाईक सर्व्हिस देत नाही, तर हॉटेलवर जाऊन बोलू काय फायदा आहे. तर आम्ही असं रस्त्यात थांबले, 1-2 टॅक्सी विचारला, त्याही अर्धे 1 मिलियन सांगितले म्हणजे 10 लाख सांगितले, अर्धे 9 लाख सांगितले. तर हा भेटला, याने स्टार्ट 8.5 पासून चालू केला, 8.5 लाखपासून. त्याला यो चांगला आहे, कमी कमी म्हणजे आता गंडवतंय का का आता आपल्याला इकडं बाहेर बाहेर कोण गंडवतंय, कोण हसतंय, कोण काय करते समजत नाही. पण आधी जे टॅक्सीवाले सांगितलं त्याच्यापेक्षा कमी यांनी सांगितलं आणि आम्ही याला 6 लाखापर्यंत हाणला. म्हणजे 6 म्हणजे किती आपल्या टोटल 4,000 जातील. यो आम्हाला 3 स्पॉट दाखवल, बाली स्विंग, ATV ride आणि मंकी गार्डन, या 3 स्पॉट आम्हाला तो दाखवल आज. तर विचार केला आता जाऊ दे, ऊन पण आहे आणि टाइम पास करण्यापेक्षा काहीतरी म्हणजे दिवस फुकट जाईल. आणि उद्या परवा आम्ही 3 दिवस बिझी आहोत, आमचा पॅकेज ठरलेला आहे, त्या पॅकेजनुसार आम्ही करणार आहोत. तर आजचा दिवस आहे आमच्याकडे आणि त्या मेन इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ज्या आम्हाला करायच्याच आहेत. आणि दादा आहे आमचा, say hi to viewers. Okay, तर चला प्रवास सुरू आहे, कालसारखाच आहे, ट्रॅफिक भेटणारच. आज संडे आहे, आज स्टार्टअप पुरा बोलूनच गेला आपला.
आणि सगळं लेट लेट झालं.
सर्व लेट लेट या काय म्हणजे शिकू आपण काहीतरी. आणि तुम्हाला
आणि इथे लवकर उठून पण काही फायदा नव्हता, कारण इथे शॉप्सच ओपन 9 वाजता होता.
हा, आम्ही पण विचार केला होता काय सकाळी आम्ही लवकर उठू 6ला काल सारखे आणि तयारी वगैरे करून 7-8ला जाऊ.
हा.
तर हे शॉप पण लेट ओपन करतात आणि बंद पण लवकर करतात. आलशेत वाटतं इकडचे लोक ना, आपले शिवून आलशेत. <laughs> तर चला प्रवास सुरू आहे आता मस्त. आता काय डोक्याला टेन्शन नाही, तो गाडी चालवल. पण माझी इच्छा होती काय बाईकवर जायची, पण असू दे, सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं काय नसते ना.
गोव्याला यायचं.
चला आता बस झालं, आता बोलत नाही, आता डायरेक्ट आपला पॉईंट दाखवी ना. आता मी डायरेक्ट झोपतोय.
A few moments later.
हे बघा, असे शूज दिलेत आणि यो आमचाच गाईड असणार आहे, आम्हाला घेऊन जाणार आहे. शूज दिलेत, आम्ही चेंज करून बसलो. भरपूर काही गोष्टी सांगायच्या आहेत. पहिले आम्हाला सेटल होऊ दे. लॉकर दिला आम्हाला, यो लॉकर आहे आमचा 9 नंबर. चेक करू दे पहिले एकदा. लॉकर आहे आमचा. आता सेल्फी स्टिक घेतले. प्रत्येक गोष्टीला चार्ज आहेत. फोटोग्राफरचा सगळ्या गोष्टीला चार्ज आहेत. अजून बरंच काय बोलायचं तुमच्याशी. आता बोलते मी आपल्या गाडीवर बसू, मला गाडी चालवता चालवता बोलते तुमच्याशी मी, ठीक आहे. आया आया चटवार दिसतंय. तुम्ही चांगला हेल्मेट घेतलास.
हे मस्त सेमच आहे हेल्मेट. टाईट आहे, टाईट आहे, आवडीचीच हिल जाते ते.
अ जमल समजते तुला, नाही जमणार ना?
Okay, ready? You driver?
No, he driver.
Okay, बघू नंतर तुला जराशी ट्राय करायला देऊ, ठीक आहे. घे.
जमतय जमतय.
अशी गाडी नाही जे राजदीप घरातला जमणार नाही. लहानपणीपासून इच्छा असायची की अशी गाडी चालवायला भेटेल.
टेम्पल रन.
कुठं कुठं गेलो बारकेपणी काय म्हणजे अशा गाड्या चालवायची, म्हणजे ते पॉवर रेंजर बघायचो ना, पॉवर रेंजर, त्याच्यात अशा गाड्या असायच्या, तर ते भारी चालवायचं, त्या बघायला आवडायचं आणि त्या असं चालवायची इच्छा व्हायची. पण आज काय बोलतायस?
अवघी टाईट असते.
डंबर टाईट आहे ती, बघितलीस ना? म्हणजे चालवताना थोडी फ्री होत आहे पण टाईट आहे. आपला आपण अरे बाबा, मम्मी, यो बाबा, यो खतरनाक आहे या. अरे यो बेकार आहे, यो बेकार शॉट आहे. अरे शैतानगारी चालू जरा वाटतंय. अरे तुझे बाबा हे डेंजर कारभार आलाय म्हणून ही आम्ही हा सिलेक्ट केला हो ATV राईडला. यो बेकार जाम डेंजर खतरनाक आहे यो.
नो नो, बस नको. This like this. Oh my God.
शिव्या येत असतील तर देऊन टाक.
Oh my God. Hello hello, power नको देऊ, पावर नको देऊ. पुढे दोघवीला जाऊ,
कुठं जाऊ?
पुढे दोघवीला जाऊ. गाडी बाहेर.
ही आणि कुठचे आणलाय आम्हाला? तुझ्या आईला पाणी बघ, तू बघतस नाही.
क्रॉस झाला.
बाबा याला बोलू
बस झाला, बस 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 झाला. आकडलं पाय, हात पाय सगळं.
ऑन आहे रेकॉर्ड, ऑन आहे कॅमेरा.
मग
बाबा फाटली.
बस, त्याला बोलू बस झाला, आम्हाला लेट होतंय. Now we are heading back.
आता तू चालवतोस काय?
मी रस्त्यावर चालवीन तर तुला टाकीन याच्यात.
म्हणजे तुला तुझ्याच भरोसा नाही.
आ, हात माझा गेला हे टाकून.
हाय हाय पाठव त्याला. Hi hi, what is your name?
Hi hi. Arstana.
हा, thank you.
Nice to meet you.
Hi, have a nice day. Wow, the view and the cute couple in Bali. Steering control कर, चल
अरे काय खायचं?
चल. Okay okay, I am there. Rajdeep Gharat is there, don't take tension. Okay buddy, steering एकदम पावरनी पकड. येस. आणि जर कपल अशी होतं 550 मध्ये होऊन जाईल, पण ती गेल्या वर्षीची व्हिडिओ होती. इकडे आलो तर त्यांनी डायरेक्ट 18 लाख सांगितलं. आला घाम फुटला, 18 लाख बोललो जामच होतात 18 लाख. तर मग कमी केला कमी केला, नाही होत नाही होत नाही होत. मग त्याला
मग आम्ही कप्पल राईड 10 लाखामध्ये डन केली.
इच्छा होती. आणि हा आहे ना ATV ride adventure Bali, हा जिथे आपण आलोय तो म्हणजे दुसऱ्यांपेक्षा चांगला आहे, कारण का इथं गोरीला माउथ आहे, ॲडव्हेंचर चांगले चांगले आहेत, म्हणून आम्ही इकडं हा ठरवलाय का इकडे यायचा आहे. तर असा प्रोग्राम झाला, मजा येत आहे. झाली ATV ride फुल धमाल. <laughs> मानसीला पण दिली चालवायला.
आता आलोय आमच्या लॉकर जवळ. लॉकर पहिले बघू दे. तर झाली आमची ATV ride एकदम भारी. कसं वाटला तुला? कसं वाटला एक्सपिरियन्स?
मस्त.
हा, परत करायचं आहे काय?
मस्त. नाही.
<laughs> रपटवलेली मी एक मोबाईल ठेवला, बोललेला ठेव आतमध्ये, एकदम रपटवले, जाम भारी वाटला आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स बेस्ट होता. नक्की आलेत तर ते नक्की करा, कारण का जास्त कोणाला माहिती नसते ATV राईडबद्दल, तर ती नक्की करा. आणि शक्यतो जी प्राईस दिलेली असते त्याच्यानुसार थोडाफार कमी करा.
एक वर्ष आधीची व्हिडिओ आम्ही बघितली होती.
हा, त्यात साडेपाच लाख, म्हणजे 5.5 लाख होते, तर तो कमी करायला होता मागत, तर मग आम्ही कमी कमी करत करत त्याला 10 लाखावर आणला आणि 10 लाखाची ती राईड केली आम्ही. तुम्हाला कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.